मित्रांनो, आज आम्ही लांडगा या प्राण्याबद्दल खूप महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. देशात लांडग्यांचं अस्तित्व केवळ गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या काही भागात राहिले आहे. या राज्यांमध्येच त्यांची प्रजनन क्षमता असलेली संख्या आहे. इतर ठिकाणी असलेली लांडग्यांची संख्या प्रजननक्षम नाही. जंगलांमध्ये वाघाचं महत्त्व होतंच, पण प्रोजेक्ट टायगर सुरू झाला आणि समाजामध्ये जागरूकता निर्माण झाली. वाघाच्या अन्नसाखळीतले इतर प्राणी जसे की हरणे, ससे, कोल्हे यांना प्रोजेक्ट टायगरमुळे जसं संरक्षण मिळत गेलं, तसेच गवताळ प्रदेश परिसंस्थेतील लांडगे वाचवणं महत्त्वाचं आहे. कारण लांडगे हे संवर्धनामागील की स्टोन स्पीशीज म्हणून मानल्या जात आहेत. लांडग्यांच्या खाली अन्न साखळीत येणारे घटक जसे की काळविटे, चिंकारा, माळढोक अशा सर्व प्रजातींना संरक्षण मिळणं यामुळे शक्य होणार आहे. त्याचबरोबर एका संशोधनात असे समोर आले आहे की लांडगा प्रजातीतील उत्क्रांत झालेल्या सर्वात जुन्या प्रजाती भारतीय लांडगा आणि हिमालयन लांडगा या आहेत. त्यामुळेच Indian wolf या लांडग्याच्या अभ्यासावरून बाकी सर्व लांडग्यांची माहिती मिळवता येऊ शकते. विशेष म्हणजे सर्वाधिक प्रजननक्षम असलेले लांडगे सध्या महाराष्ट्रात आहेत. त्यामुळे त्यांचे संवर्धन करणे आपल्याच हातात आहे. मुख्य म्हणजे गवताळ प्रदेश या परिसंस्थेला सर्वप्रथम संवर्धन आणि संरक्षणाची गरज आहे. विकासकामांसाठी वापरले जाणारे गवताळ प्रदेश केवळ लांडग्यांचाच नाही, तर त्या परिसंस्थेतील अनेक जीवांचा बळी घेत आहेत. त्याचबरोबर कुत्र्यांमधून अनेक रोग पसरत आहेत. शिकार आणि अधिवास नष्ट होणे ही लांडग्यांची संख्या कमी होण्याची काही महत्त्वाची कारणे आहेत. कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे लांडग्यांमध्ये रेबीज किंवा डिस्टेम्पर असे रोग होऊन त्यांची संख्या एकदम झपाट्याने कमी होत आहे. संख्या खूप जास्त प्रमाणात कमी झाल्यामुळे त्या भागात दुसरे लांडगे येऊन पुन्हा प्रजनन ही सुरू करू शकत नाहीत. त्यामुळेच एखाद्या क्षेत्रातून ते नष्ट झाले तर त्या भागातून ते कायमचेच नष्ट होण्याची दाट शक्यता असते. पाळीव किंवा भटक्या कुत्र्यांमुळे होणारा त्रास सर्वच जैवविविधतेला उद्भवत आहे. कुत्रे आणि लांडगे यांचा डीएनए बऱ्यापैकी सारखा असल्यामुळे त्यांचे आपापसात प्रजनन होऊन संकरित प्रजाती जन्माला येण्याचे प्रमाणही वाढले आहे. यांच्यामध्ये होणाऱ्या आजारांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे बऱ्याचदा लांडग्यांचा संपूर्ण कळप यामध्ये बळी पडतो. त्यामुळे भटक्या कुत्र्यांपासून लांडग्यांचं संरक्षण करणं गरजेचं झाले आहे. गवताळ प्रदेश परिसंस्था वाचवण्यासाठी लांडगे ही निसर्गातील एक महत्त्वाची प्रजात ठरते, कारण लांडगे ही निसर्गातील की स्टोन प्रजात मानली जात आहे. लांडगा वाचवायचा म्हटलं तर फक्त लांडगा नाही तर तो राहत असलेला अधिवास वाचवावा लागतो. त्याचबरोबर त्या अधिवासात राहणाऱ्या इतर प्राण्यांचा आपसुकच बचाव होतो. नैसर्गिकरित्या अनेक प्रजातींना संवर्धन मिळाल्यामुळे आणखी प्रकारचे जीवजंतू यामध्ये जगू शकतात. उदा. चार पाच लांडग्यांचा कळप वाचवायचा म्हटलं तर वीस ते चाळीस चौरस किलोमीटर भागाचे संरक्षण करावे लागेल. यामध्ये हायना, कोल्हा, घोरपड, माळढोक, तणमोर इथपासून अनेक छोट्या मोठ्या प्रजातींना संरक्षण मिळणार आहे. The grasslands trust ही पुणे जिल्ह्यातील लांडग्यांसाठी काम करणारी आघाडीची एकमेव संस्था आहे. लांडग्यांचं जीपीएस कॉलरिंग, त्यांच्या अधिवास ठिकाणांच्या जागांचा अभ्यास, पिल्लांच्या जागा, त्यांच्या खाद्याच्या जागा कशा ठरवल्या जातात, असे अनेक प्रकल्प ग्रासलँड्स ट्रस्ट ने गेल्या दहा वर्षांमध्ये केले आहेत. त्यातून आलेल्या रिपोर्ट्सच्या आधारावर अहवाल तयार करून तो राज्याच्या वनविभागाकडे दिला आहे. वनविभागाने त्यासाठी संमती दिली असून आता हा अहवाल मंत्रालयाकडे आहे. राज्य मंत्रालयाची संमती मिळताच लांडगा संवर्धन प्रयत्नांना गती येईल अशी अपेक्षा आहे. यामुळे महाराष्ट्र हे देशातील पहिले लांडगा संवर्धन प्रकल्प राबविणारे राज्य ठरणार आहे. हा एक वेगळ्या प्रकारचा खूप चांगला उपक्रम राबविता येईल, ज्यामध्ये वन्यजीवांबरोबरच इथल्या धनगर, शेतकरी, स्थानिक समाजाला बरोबर घेऊन काम करता येईल. तर मित्रांनो, प्रत्येक प्राणी हा अन्नसाखळीतील खूप महत्त्वाचा घटक आहे, हे आपल्याला या व्हिडिओद्वारे सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, ही माहिती सर्वत्र शेअर करा. आपल्या भागातील जंगली प्राण्यांचे रक्षण करण्यासाठी the grassland trust अशा संस्था बनवून जंगली प्राण्यांची रक्षण करा.